Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
काल सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी शहरात तणावाचे वातावरण झाले होते. या तणावामुळे पोलिसांनी लाठीचार्ज करत काहींना ताब्यात देखील घेतले होते. मात्र या घटनेचे पडसाद शहरात उमटताच पोलिसांनी शहरात धरपकड सुरू केली होती आणि अनेकांना ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्यांना आज न्यायालयात हजर करण्यात आले होते. आज न्यायालयासमोर वकिलांनी तगडा युक्तिवाद केला आहे. या जमावाचा कोणत्याही प्रकारे घटना घडवण्याचा उद्देश नव्हता. तसेच संबंधित दाखल कलमानुसार आरोपींना नोटीस देऊन देखील सोडता आले असते. तसेच पोलिसांच्या लाठीचार्जमध्ये अनेकांना गंभीर दुखापत झाली आहे. तसेच या जमावाला निषेध व्यक्त करण्याचा अधिकार आहे. पोलिसांनी या घटनेचे निवेदन न घेता, जमावाशी समन्वय न साधता थेट लाठीचार्ज केला, असा जोरदार युक्तिवाद या ठिकाणी आज झाला. हा संपूर्ण युक्तिवाद ऐकून न्यायालयाने आज या घटनेतील तीस आरोपींना तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. या लोकांसाठी ॲडव्होकेट रोमान सय्यद, शाहिस्ता सय्यद, रफिक बेग, अख्तर सय्यद, मोहम्मद सलीम सय्यद, समीर पटेल, अरबाज शेख, ताज सय्यद, युनुस शेख, फिरोज शेख, जोएब सय्यद, नदीम सय्यद, रियाज बेग, हाफिज जहागीरदार, मोहसिन अब्दुल गनी शेख, अयाज बेग, तैसीन शेख, रिजवाना पठाण, अरकान जहागीरदार, शोएब शेख, सलमान जहागीरदार, अयाज बेग, सफवान तांबटकर, दानिश शेख, नुमेर शेख, हरीश कंपाली, मिर्ताज शेख, आसिफ शेख, सोहेब काजी, अकबर शेख, दावर शेख व इतर सहकारी कर्म सहकारी कर्मचाऱ्यांनी व वकिलांनी काम पाहिले.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.